सर्व शेतकरी बंधूंना नवरात्री उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. यंदा कडाक्याची थंडी, अवकाळीचा मुक्काम डिसेंबरपर्यंत. टोमॅटोची लाली चकाकली, पिंपळगावला प्रति कॅरेटला एक हजार रुपयाचा भाव. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमुळे शेतकऱ्यांना शेती कामासाठी मजूर मिळेना. नगर जिल्ह्यात ई पीक पाहणीत पारनेर तालुका अव्वल. विमा कंपन्याच्या पोर्टल बंदमुळे पूर्वसूचना थांबल्या. राज्यातील तेरा हजार कांदा उत्पादकांचे रेखाटलेले चोवीस कोटी आचारसंहितेपूर्वी द्या, कांदा उत्पादक शेतकरी संघटनेची मागणी. परभणी हिंगोली जिल्ह्यात रब्बीमध्ये हरभऱ्याला सर्वाधिक पसंती शक्य. शेतकऱ्यांचे छोटे छोटे प्रश्न सोडवल्यास उत्पन्न वीस टक्के वाढ शक्य, कृषिमंत्री शिवराज सिंग चौहान. सांगलीत रब्बी पेरण्या लांबणीवर पडण्याची शक्यता. गुजरात सरकार हमीभावावर भुईमुग सोबतच सोयाबीन, मूग आणि उडदाची खरेदी करणार. जळगावात ठिबक सिंचनाचे अनुदान वितरण रेखाटले. पश्चिम विदर्भात रब्बीसाठी पोषक परिस्थिती. आनंदाचा शिधा अडकला तेलात, कोल्हापुरातील लाभार्थ्यांना प्रतीक्षा. pm kisanचा अठराव्या हप्त्यापासून कोल्हापूर जिल्ह्यातील सतरा हजार शेतकरी राहणार वंचित, ई केवायसी व आधार लिंकमुळे प्रॉब्लेम. जिरायती क्षेत्रासाठी करडाई फायदेशीर. नमो शेतकरी आणि pm kisanचा हप्ता पंधरा ऑक्टोबरला होणार वितरण. इस्रायल इराण युद्धाचा परिणाम, कच्च्या तेलावर भारतात पेट्रोल डिझेलचा भडका. केंद्राकडे काही मागितले की लगेच मिळते, राज्यातील पूरग्रस्तांना एक हजार चारशे ब्याण्णव कोटीचं पॅकेज जाहीर, मुख्यमंत्री. नाशिक जिल्ह्यात मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेला प्रतिसाद. बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेतून मिळणार बैलगाडी, ट्रॅक्टर चलित अवजारांसाठी अनुदान, जुन्या निकषातही बदल. प्रलंबित विमा भरपाई सहा जिल्ह्यांसाठी मंजूर. नाशिक, जळगाव, नगर, सोलापूर, सातारा आणि चंद्रपूर या जिल्ह्यांचा समावेश आहे. अशा शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.